श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. पौष पुत्रदा एकादशी 21 जानेवारीला आहे, म्हणजेच रविवारी. या दिवशी जर काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्या काही इच्छा असतात, मनोकामना असतात, पण त्या पूर्ण होत नाही. तर त्या इच्छापूर्तीसाठी, मनोकामनापूर्तीसाठी आपल्याला या दिवशी काही उपाय करायचे आहे. तसेच आपल्या घरातील इडापिडा, नजरबाधा दूर होण्यासाठी देखील काही उपाय करायचे आहे, ज्यामुळे आपली इच्छा ही पूर्ण होईल व घरावरती कोणतंही संकट हे येणार नाही. यंदाची पुत्रदा एकादशी एक अतिशय शुभ योगायोग घेऊन येत आहे, ज्यामुळे घरात समृद्धी येईल. या एकादशीचे व्रत करणाऱ्यांवर देवी लक्ष्मी आणि नारायणाची कृपा प्राप्त होते. एकादशी हे पापांपासून मुक्त देणारे व्रत आहे. एकादशीच्या व्रतामुळे प्रत्येक संकट हे दूर होते. श्रीहरींच्या कृपेने सर्व दोष नाहीसे होतात आणि माणसाला मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो. पौष पुत्रदा एकादशीचं व्रत हे लहान मुलांच्या सुखासाठी विशेष मानलं जातं. या दिवशी घडणारे दुर्मिळ योग हे व्रत आणि उपासनेचं दुप्पट फळ देतात. पौष पुत्रदा एकादशी व्रताची तिथी काय आहे आणि तसेच उपाय कोणते करावे ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. पौष पुत्रदा एकादशीच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योग, ब्रह्मयोग, शुक्लयोग आणि त्रिग्रही योग हे 5 दुर्मिळ योग तयार होत आहेत. या योगांमुळे 21 जानेवारी या दिवसाचं महत्त्व वाढलं आहे. या दिवशी बुध, मंगळ आणि शुक्र धनुराशीत असतील. यामुळे त्रिग्रही योग तयार होईल. अशा स्थितीत या दिवशी विष्णूंची पूजा केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. ज्यांना भरपूर दिवसांपासून मूल बाळ होत नाहीये, अगदी खूप दवाखाना केला तरी पण मूल बाळ हे होत नाही, गर्भ हा टिकत नाही, राहत नाही, मग अशा वेळेस आपण हे व्रत आवर्जून करावे. तसेच मुलं सुखी राहण्यासाठी, त्यांच्यावर कोणतेही अडचणी अडथळे न येण्यासाठी देखील आपण हे व्रत करू शकता. तर या दिवशी आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे. ओम देवकी सूत गोविंद वासुदेव जगतपते देही मे तनयम कृष्णत्वमहम शरणम गतः. हा तुळशीच्या जपमाळेने 5 वेळा जप करावा. मूल होण्यासाठी हा सर्वात फायदेशीर उपाय आहे. तसेच पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळीच उठायचे आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. जेव्हा पण आपण ब्रह्ममुहूर्तावरती एखादी सेवा करत असतो तेव्हा ती सेवा नेहमी फलदायी ठरत असते. त्यामुळे आपण ब्रह्ममुहूर्तावरती सेवा ही आवर्जून करावी. तसेच या दिवशी आपल्याला भगवान विष्णूची व माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. आपल्याला एक उपाय करायचा आहे, त्यासाठी आपल्याला तुळशीपत्र लागणार आहे. तर आपल्याला एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र हे तोडायचं नाही. मग तुम्ही अगोदरच्या दिवशीच म्हणजे शनिवारी जरी तुळशीपत्र तोडलं तरी पण चालेल किंवा अगदी तुम्ही खाली पडलेलं तुळशीपत्र घेतलं तरी पण चालेल. मग तुम्ही अशी 1000 तुळशीपत्र घेऊ शकता किंवा 11 तुळशीपत्र घेऊ शकता किंवा एवढे घेणे तुळशीपत्र शक्य नसेल तर तुम्ही एक तुळशीपत्र घेतलं तरी पण चालेल. आपण सकाळीच भगवान विष्णू माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. भगवान विष्णूंची मूर्ती किंवा फोटो नसेल तर तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्ती किंवा फोटोची पूजा करायची आहे. बाळकृष्णाची देखील नसेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीची पूजा केली तरी पण चालेल. आपल्याला तिथे बसायचे आहे.
भगवान विष्णूंना अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच आपण भगवान विष्णूंना पिवळी फुले ही अर्पण करायची आहे. पिवळी फळे देखील या दिवशी भगवान विष्णूंना अर्पण करावे. पिवळा रंग हा भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही पिवळ्या रंगाची फुले किंवा पिवळ्या रंगाची फळे ही भगवान विष्णूंना अर्पण करायची आहे. तसेच आपल्याला हा उपाय करण्याअगोदर प्रथम एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. मग तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा हा प्रज्वलित करू शकता. तुपाचा दिवा जेव्हा लावणार आहे मग कणकेचा दिवा किंवा मातीची पंती घेतली तरी पण चालेल. त्यामध्ये चिमूटभर हळद ही आवर्जून टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. तसेच आपला गुरुग्रह देखील यामुळे बळकट होत असतो. तर आपल्याला हे तुळशीपत्र आहे ते उजव्या हातामध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला भगवान विष्णू सहस्रनाम हे पठण करायचं आहे, ज्यामध्ये भगवान विष्णूंचे 1000 नावे आहे. आपल्याला ती सर्व 1000 नावे ही म्हणायची आहे. तुम्हाला म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती यूट्यूबवरती देखील विष्णू सहस्रनाम हे लावून देऊ शकता. मग आपण सर्वात प्रथम आपली जी काही इच्छा आहे ती बोलायची आहे. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो ती तुम्ही बोलायची आहे. आणि मग आपण हे तुळशीपत्र आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायचं आहे. भगवान विष्णूंना अगोदर अभिषेक घालून घ्या, सर्व पूजा करून घ्या, नंतर तुम्ही हा उपाय करावा. तुमच्याकडे जर 1000 तुळशीपत्र असेल तर तुम्ही भगवान विष्णूंना 1000 तुळशीपत्र देखील अर्पण करू शकता. एक तुळशीपत्र असेल तर ते आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायचं आहे. भगवान विष्णूंची 1000 नावे घ्यायची आहे. ओम विष्णवे नमः, ओम विश्वस्मे नमः, ओम वषटकाराय नमः, ओम भूतकृते नमः, ओम भावाय नमः. अशा प्रकारे आपल्याला भगवान विष्णूंची 1000 नावे तुम्ही म्हणू देखील शकता किंवा तुम्ही यूट्यूबवरती जर लावून दिली असतील तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. खरं तर या विष्णू सहस्रनामाचे अगणित फायदे हे आपल्याला बघायला मिळतील. आर्थिक, वैवाहिक, सामाजिक, राजकीय प्रश्नांतून मार्ग मिळतो. गर्भधारणेसंबंधी समस्या दूर होतात. गर्भसंस्काराच्या वेळी हे स्तोत्र ऐकले असता बालकावर चांगले संस्कार होतात. ग्रहदशा कुठलीही असो, विष्णू सहस्रनामाचे पठण केल्यामुळे मन शांती लाभते, भय कमी होते आणि संकटावर मात करण्याचे बळ मिळते. मुलांचे अभ्यासात मन लागत नसेल, घरात वादविवाद होत असतील तर विष्णू सहस्रनामाचे सामूहिक पठण करावे. निश्चितच आपल्याला याचा लाभ बघायला मिळतो. असे विष्णू सहस्रनामाचे अगणित फायदे देखील आहेत. तर आपल्याला हे तुळशीपत्र उजव्या हातामध्ये ठेवायचं आहे. विष्णू सहस्रनाम म्हणून झाल्यावरती आपल्याला भगवान विष्णूंना हे तुळशीपत्र अर्पण करायचं आहे आणि परत तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती लवकरात लवकर पूर्ण होऊ दे यासाठी प्रार्थना करायची आहे. बघा, लवकरच तुमची इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल. तसेच तुमचं आयुष्य जर खूप संकटाने घेरलेलं असेल किंवा आयुष्यात अडचणी अडथळे हे येतच असतील तर आपल्याला या दिवशी एक उपाय करायचा आहे. भगवान विष्णूंना पिवळ्या फुलांचा हार घालायचा आहे. मग तुम्ही शेवंतीची फुले किंवा झेंडूची फुले याने देखील भगवान विष्णूंना हार घालू शकता. मग तुम्ही भगवान विष्णूच्या मंदिरात जाऊन देखील पिवळ्या फुलांचा हार हा भगवान विष्णूंना घालू शकता.
तसेच श्रीहरींच्या कपाळावर चंदनाचा टिळक लावणे देखील खूप फलदायी ठरत असते. त्यामुळे आपण या दिवशी चंदनाचा टिळक लावायला विसरायचं नाही. भगवान विष्णूंच्या देखील कपाळावरती लावायचा आहे आणि आपल्या देखील कपाळावरती लावायचा आहे. यामुळे आपल्याला मानसिक तणावापासून आराम मिळत असतो. तसेच आपल्यामध्ये असणारी जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती देखील पूर्णतः दूर होत असते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.